Vishwa 24 News, हर्पल आपके साथ.
नमस्कार, मी प्रतीक्षा गजभिये. आपण पाहतात Vishwa 24 News. कॅप्टन जोशी स्मारक विद्यालय येणगूर येथे आज शिक्षक आमदार विक्रम काळेसाहेब यांनी दिली भेट. तुळजापूर तालुका प्रतिनिधी श्री राजेंद्र बनसगोडे यांनी दिलेल्या माहितीनुसार दिनांक 18/2/2022 रोजी शिक्षक आमदार माननीय श्री विकास काळेसाहेब यांनी सदिच्छा भेट दिली. यावेळी श्री परमहंस शिक्षण संस्थेचे सचिव माननीय श्री बी बिराजदार साहेब, या प्रशालेचे मुख्याध्यापक श्री बादुले सर, सर्व शिक्षकेतर कर्मचारी उपस्थित होते. तसेच श्री परमहंस शिक्षण संस्थेचे संचालक श्री आनंदराव बिराजदार सर, संचालक श्री शंकर हुळसबिगे सर, तसेच कार्यक्रमासाठी शिक्षक चंद्रकांत बिराजदार, श्री व्यंकट बिराजदार, श्री सौरभ उटगे, महेश खंडाळकर, श्री गणेश जोजन, श्री अप्पू मोतकाणा तसेच सर्व शिक्षकेतर कर्मचारी उपस्थित होते. पुढील अपडेट पाहण्यासाठी पाहत राहा Vishwa 24 News.
राज्यातील महत्त्वाच्या आणि आपल्या भागातील ताज्या बातम्या पाहण्यासाठी आजच आमच्या Vishwa 24 News चॅनलला यूट्यूबवर सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉन प्रेस करा.